आता शाहू मागितला ना 600 रुपये.
600 रुपये का? आणि आर्यमान?
आर्यमान 500 रुपये.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या फार्मासिटी या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 14 ऑगस्ट 2024, वार बुधवार. तुम्ही बघू शकता आता सायंकाळचे जवळपास 4 वाजले आणि आवक जर बघितली तर आवक दोन लाईनीमध्ये येते जाते येते जाते एवढी आवक आहे. म्हणजे बऱ्यापैकी जर बघितलं तर दोन लाईनी भरून आज तिसरी लाईनीसुद्धा लागली. अशी आपल्याला आजची आवक थोडी वाढ दिसते. चला मित्रांनो, मंडीमध्ये जाऊन बघू आज सरासरी टोमॅटोला काय रेट भेटतोय.
अजून माहिती नाही इतक्यात आलो.
सरासरी काय चालू आहे आजची मंडी?
चालू वाटतं 500 525.
मंडीमध्ये गर्दी तर दिसली मित्रांनो. काय भाव माहिती आहे काका?
हे 501.
501 रुपये का? व्हरायटी कोणती?
आर्यमान.
नवीन माल चालू झाला आहे?
नाही,
बरं ठीक. दुसरा आहे का? कुठला माल आहे?
पालखेड.
ठीक आहे चालेल. काका काय भाव मागितलं?
450 500.
किती कुठं आहे?
पहिलेच
पहिला आहे का? का भाव मागितलं भाऊ आज?
हा, मागितले 600 रुपये, 571 81.
का भाव मागितलं? व्हरायटी
अरे म्हणे.
एक्सपोर्ट आहे का?
एक्सपोर्टच पण घ्यायला नाही कोणी.
अजून चालू नाही झालं का एक्सपोर्ट? कुठला माल आहे?
माल सांग.
मालसा. का भाव मागितलं भाऊ आज?
551.
551 रुपये. काका काय भाव मागितलं?
550.
व्हरायटी कोणती?
व्हरायटी आर्यमान.
सरासरी मित्रांनो जर बघितलं तर मंडीमध्ये गर्दी पण आहे आणि 500 525 पर्यंत आज मागणी आहे मालाला, नवीन मालाला.
जाणार आहे का नाही?
काय भाव मागितलं भाऊ?
माणूस ठेवलेला आहे ना, त्याला घेऊन जायला मला.
भाऊ मागितलं ना 480, 471.
किती कुठं आहे?
दुसरा.
तिसरा. व्हरायटी कुठला माल आहे?
अरे मा मोठ्या ना.
राजू आहे, राजू.
का भाव माहीत आहे काका?
इसकी दे देने का ना. तुला काय करायचं शेवट मला सांग. शेवट सांग.
का भाव माहितले काका आज? का हो? 500 रुपये. नवीन चालू झाला आहे का? कडक ऊन आहे मित्रांनो. त्याच्यात मंडी जर बघितली तर मंडी भरेल आहे आणि मागणीसुद्धा चांगली, उठाव पण चांगला आहे आज मालाला. म्हणजे बऱ्यापैकी जर बघितलं तर 3 लाईनी सरासरी झालेले आहे. तरी 450, 500, 525 पर्यंत नवीन मालाला आजची मागणी चालू आहे.
मित्रांनो, साहो आहे, बघूया का भाव मागितलं. का भाव मागितली काका आज?
550.
550 रुपये. किती कुठं आहे तरी?
तिसरा.
तिसरा आहे का? माल कसा आहे साहोचा?
चांगला आहे.
चांगला माल आहे का? म्हणजे आर्यमानच्या तुलनेत
आर्यमानच्या तुलनेत चांगलं आहे.
चांगला आहे का? आवक जास्त आहे का त्याला?
आवक कमी पण विकत 10-5 जास्त आर्यमानपेक्षा.
हा हा, 10-5 रुपये. हां
नाही तर आर्यमानपेक्षा आवक कमी.
बरं. तुम्ही दोन्ही व्हरायटी लावले का?
हा, हे आर्यमान आहे.
काय बदल काय वाटतो म्हणजे आर्यमानमध्ये आणि याच्यामध्ये?
याला व्यापारी गावसावं लागत, याला तसं व्यापारी येतो डायरेक्ट घ्यायला.
हा, क्वांटिटी कमी आहे ना त्याची अजून मार्केटमध्ये.
मार्केटमध्ये क्वांटिटी कमी.
कुठला माल आहे?
दीक्षित.
दीक्षी. ठीक. का भाव मागितलं का?
मागितले 551 मागितले.
कुठला माल आहे?
पुरी पुरी शालूपुरी.
शेलूपुरी.
हो.
का भाव मागितलं भाऊ? 400. मित्रांनो, जर बघितलं तर सरासरी तुम्ही बघू शकता 3 लाईनी आत्ताच्या मेथीला लागलेल्या आहे. म्हणजे आजच्या जर बघितलं तर आवक वाढ आपल्याला दिसून आली मार्केटमध्ये. तरी कोणत्याही प्रकारचं दर कमी आणि जास्त झालेलं नाही. सरासरी जे चालू आहे 450-500 रुपयापर्यंत खाली होत आहे माल, असं आपल्याला आजच्या मार्केटमधून दिसतंय. तुम्ही बघू शकता ही एक लाईन नवीन झाली आणि आवक पण येतेच अजून. उन्हाचा इफेक्ट झाला आहे मित्रांनो. कालपासून जे ऊन आहे, ऊन वाढल्यामुळे माल वाढले मार्केटमध्ये असं आपल्याला दिसून येतं. तुम्ही बघू शकता आत्ताच्या मेथीला. आर्यमान व्हरायटी मित्रांनो, बघू शकता. काय भाव मागितली भाऊ आज?
आज मागितली 400, 450, 475.
475पर्यंत का?
हां, वडाळे भुईसर.
कुठला माल आहे? किती कुठं आहे साधारण?
हा आमचा पाचवा सहावा फुट आहे, सहावा.
पाचवा सहावा आहे. किती दिवस चालेल अजून हा प्लॉट?
हा प्लॉट अजून चालेल आपलं तरी महिनाभर चालेल, म्हणजे 20-25 दिवस चांगला चालेल.
अजून का?
हां,
नंतरच्या प्लॉटची काय कंडिशन सध्या?
नंतरच्या प्लॉटची कंडिशन आहे चांगले आहे ते पण फळ संख्या कमी आहे मागच्या वर्षात एकदम ॲव्हरेज कमी.
चांगले आहे का? हां, ॲव्हरेज कमी निघेल बा सरासरी.
हो.
ठीक आहे, चालेल चालेल. का हो मागितलं भाऊ आज?
मागितला ना 408 रुपये.
411 व्हरायटी.
अरे मान तुम्ही द्या लगेच वर.
मित्रांनो, सरासरी जर बघितलं तर मार्केटमध्ये जर बघितलं तर मीडियम मालाला 300, 350, 400 आणि नवीन मालाला 450 रुपयापर्यंत, 450 ते 500 रुपयापर्यंत आजची मंडी चालू आहे. का हो मागितलं काका?
हे मागाच्या 550, 500 रुपये मागा.
नवीन एक चालू आहे.
हा, दोन्ही नवीन आहे.
कुठला माल आहे? मानोरी. काय भाव मागितलं भाऊ?
मागितलं 500 रुपये.
500 रुपये.
बऱ्यापैकी चांगली गर्दी मित्रांनो आणि उठाव पण चांगला आहे मालाला. सरासरी 450-500 रुपयापर्यंत रेग्युलर माल म्हणजे नवीन झालेले माल, चांगले मोठे माल 400-500 रुपयापर्यंत जाते. आणि जे मीडियम माल आहे 5व्या 6व्या 7व्या 8व्या पुढे ते थोडेसे 50-50 रुपयांनी इकडे तिकडे चालत आहे. मित्रांनो, आज गर्दीत थोडी वाढ झालेली, परंतु भाव सरासरी 450 ते 500 चालू असून आर्यमानला 450 ते 475 आणि जो साहो व्हरायटी साहोला जवळपास 550 पर्यंत रुपयेपर्यंत मागताय आज, असं आपल्याला मंडीतून दिसून आलेलं आहे.
चाचा
काय हो माहिती आहे चाचा आज?
आज 550 रुपये मागितलं बा.
550 रुपये. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
651 जायचं.
जायचंय का? जायला पाहिजे बा.
मग जाईलच माल.
किती कुठं चालू आहे?
पहिला.
पहिलाच आहे का? चालेल चालेल. माल कुठला आहे?
माल रोलच पिंपरी.
ठीक आहे चालेल. काय भाव माहिती आहे भाऊ?
दिला ना 481.
481 रुपये. मित्रांनो, इथं पण शाहू आणि आर्यमान व्हरायटी विचारून बघू शेतकऱ्यांना काय सरासरी मागतात. का हो माहिती आहे भाऊ आज शाहू?
आज शाहू मागितला ना 600 रुपये.
600 रुपये का? आणि आर्यमान
अरे मग 500 रुपये.
म्हणजे मालात म्हणजे किती ॲव्हरेज निघत सरासरी? जर एकरी 50 निघाले तर शाहू किती निघते?
शाहूचे 20 कॅरेट वाढव निघत.
20 वाढवा निघत आहे का? आणि सरासरी 50 ते 60 रुपयांनी मार्केटमध्ये वाढवा जाते भाऊ.
वाढव.
आणि म्हणजे त्याच्यावर जर विचार केला तर फळावरती रोग राई किंवा झाडावरती काय रोग कमी आहे का?
रोग लय कमी. मग आम्हाला निम्मेच पैसे लागले आमच्या औषधाचे. जिकडे लाख रुपये लागायचे ना तिकडे 50,000 लागले.
हा, कुठला माल आहे?
हा माल चांदवडचा आहे ना बरवीर.
कोणतं गाव?
बरवीर.
बरवीर.
हो.
ठीक आहे चालेल चला. का हो मागितलं भाऊ आज?
551 गेला खाली.
551. हां, बाकीचं राहिलंय का?
खाली गेला काही. हा.
टिपक्याचा प्रॉब्लेम कशामुळे येऊ राहिला?
पावसामुळं.
ये रिमझिम पावसामुळे. ठीक. कुठला माल आहे?
डोंगराव.
डोंगरगाव.
अरे एक पण न्यूजवर येत नाही.
सरासरी एवढी गर्दी आहे मित्रांनो. या दोन लाईनी आणि या दोन लाईनी, चार लाईनी सरासरी 450 ते 500 525 रुपयेपर्यंत आजचं सरासरी मार्केट चालू आहे. काय हो माहिती आहे काका, कुठला माल आहे?
नहीं मिलेगा, हम मिलेंगे आज एक घंटे के बाद. बोल ना.
अशा प्रकारे मित्रांनो सरासरी जी मंडी चालू आहे ती 4 4:15च्या दरम्यानची मंडी.
साहूला उठाव जास्त आहे मित्रांनो मार्केटमध्ये, म्हणजे नाही काही तर 50-60 रुपयाने साहो जास्त जाते आर्यमानच्या तुलनेत. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.